भाऊ भाऊ अ, गद्दारांना डावलून निष्ठावंतांना संधी प्रशांत मालकांकडून देण्यात आली आहे. पस्तीस वर्षाच्या निष्ठेला कुठंतरी न्याय मिळाला आहे, काय वाटतं?
मी आदरणीय मोठे मालक असू द्या किंवा आदरणीय औदुंबरांना असू द्या किंवा देवीचा भाऊ असू द्या किंवा वसंतदादा काळे असू द्या किंवा सुभाषदादा भोसले असू द्या, यांच्या माध्यमातून मी काम शहरामध्ये केलेलं आहे. गेले पस्तीस वर्ष झालं आम्ही, माझी पत्नी मी एक्क्याण्णव साली दोघं, माझी पत्नी पण निवडून आलती, मी पण निवडून आलतो. माझी पत्नी माझ्या संग दोन वेळा होती, माझा मुलगा होता. मी सलग आम्ही माझी सहावी टर्म एक्क्याण्णव सालापासून आम्ही परिचारकच्या एकनिष्ठ राहिलेलो आहे. एकनिष्ठेचं आम्हाला फळ मिळालेलं आहे. आणि शहरामध्ये मुख्यमंत्री असू दे, त्यांचे माणसं असू द्या किंवा पालकमंत्री असू दे किंवा शहरामध्ये सर्वे सर्वे केला त्यांनी मोठ्या प्रमाणात किंवा गोरगरिबाचा किंवा सर्वसामान्य माणसाचा नगराशी कसा असावा, जनतेतून लोकांनी आम्हाला जनतेतून उमेदवारी मिळालेली आहे. माळे असू द्या, साळे असू द्या, कोळी असू द्या, नाई समाज असू द्या, मातंग समाज असू द्या किंवा मराठा असू द्या, मी माझं आडनावच आहे भोसले शिरसट, की मला मला जातच नाही कुठली. मी कोळी समाजात जरी असलो तर सर्वसामान्याचा माणूस आहे. माझे वडील सुद्धा नगरपालिकेमध्ये पकालीने पाणी पंढरपूर स्वच्छतामध्ये मुतारी धुवायचे, संडास धुवायचे माझे वडील. माझे सासरे सुद्धा नगरपालिकेमध्ये शहरासाठी मोठं त्यांचं योगदान आहे. आमचे शिरसट कुटुंबाचं आम्ही पस्तीस वर्षापासून माझी पत्नी, मुलगा सर्व आम्ही आम्ही आमचं आयुष्य ही लोक जनतेसाठी आहे. आम्ही जिवंत राहणार जनतेसाठी, मरणार जनतेसाठी. करोना काळामध्ये आम्ही वर गेलो, मागे राहिलो. जनते स्मशानभूमीमध्ये आपल्या आई वडिलांना कोण धन देत नव्हते. माझे तुम्ही फोटो बघा, कोण मशानभूमीत जायचो मी मास्क सुद्धा तोंडाला लावत नव्हतो. मशानभूमीत जाऊन वारलेले वडीलधारी माणसं असू द्या किंवा जवान असू द्या, त्यांचे धंद्याचं काम करायचो. करोना काळामध्ये त्याला दवाखान्यामध्ये नेतो. महापुरामध्ये मी पाच हजार लोकांना जेवण देतो. किंवा नगराध्यक्ष मी आता जे आपण म्हणतात, आपण आपल्या नगराध्यक्ष साधनाताई भोसलेंनी सात वर्षामध्ये कामं केलेले आहेत, ही राहिलेली. पण आता जे तुम्ही म्हणताय, काय लोक म्हणतात धूळ झाली आहे, धूळ झाली आहे. अरे बापरे, धूळ म्हणजे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. शहरामध्ये पाऊस मोठा, आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. तरी आता हे त्याला आपल्याला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कामही करायचं आहे. आपण उपनगरामध्ये जाऊन बघा, प्रशासन मालका माध्यमातून रिंग रोड असू द्या किंवा रोटे मोठे मोठे बायपास असू द्या, मोठ्या प्रमाणात शहरामध्ये कामं झालेली आहेत. आता सुद्धा आपल्या शहरामध्ये काम करत असेल तर आपल्याला केंद्रामध्ये आपण बघतो ला घरकुल योजना असू द्या, आपल्याला दवाखान्यामध्ये गोरगरीब माणसं किती जर मरायचे, मोदी सरकारच्या माध्यमातून, भाजपच्या माध्यमातून आपल्या लाडक्या बहिणी गोरगरीबाला दीड हजार म्हणजे किंमत लोकांना गरीब गरिबाला भरपूर झालेली आहे. तर प्रत्येक महिन्या माझ्या माता बहिणीला दीड हजार रुपये महिन्याला घरपोच पैसे मिळतात. किंवा योजना असतील, रिक्षा असतील, माता बहिणी रिक्षा असू द्या किंवा कुठल्या मोठ आपण बघितलं मोठ्या योजना आहेत. जर आपल्याला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास व्हायचा असेल तर भाजप सरकार पाहिजे आपल्याला. केंद्रामधून आम्हाला निधी आणता येतो. महाराष्ट्र सरकार देवेंद्र फडणवीस आमचे नेते आहेत, मुख्यमंत्री आहेत. प्रशांत मालकाच्या माध्यमातून समाधान दादा दादा आवताडे आपले आमदार आहे, याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी निधी आणणार आहे आणि कामं करणार आहे. आम्हाला जेव्हा
भाऊ भाऊ प्रस्थापितांना.
आव्हान वाटतंय तुम्हाला समोर?
नाही नाही नाही, मला आव्हान बिव्हान काय नाही, सर्वसामान्यातला माणूस आहे. जनतेचा आता एवढा मोठा आनंद झालेला आहे की तुमच्या मीडियाच्या लोकांवर सुद्धा मी चेहरा बघितला असतो, त्यांना सुद्धा मोठा आनंद झाला. शहरामध्ये लोक गटरा काढणार असू द्या किंवा गटरा बसणार असू द्या किंवा नाभिक असू द्या, माळे असू द्या, सर्वसामान्य कोळी असू द्या, कोळी असू द्या, मातंग असू द्या, मुस्लिम मुस्लिम समाज असू द्या, सगळ्यात सगळ्यांचे चेहरा इतका आनंद झालेला आहे की आम्ही नगराध्यक्ष म्हणजे जनताच नगराध्यक्ष झालेली आहे. शहरामध्ये माहिती आहे आपण, मी नगराध्यक्ष असताना शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. पूर्ण शहरामध्ये गाडगे महाराज स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. आणि नगराध्यक्ष असताना नगराशी नगराध्यक्ष आला आपल्या दारी ही योजना राबवलेली आहे. मी प्रत्येक घरामध्ये यायचो, सर्व आरोग्य आरोग्य इन्स्पेक्टर असू दे, बांधकाम कमिटी सभापती असू दे, बांधकाम अभियंता असू द्या, मुख्य अधिकारी असू दे, सर्व सगळी टीम शहरामध्ये सफाई कामगार असतो ती मी सर्व एका भागात घेतो आणि त्या भागाचा पूर्ण साफसफाई असू, लाईट लाईट असू द्या किंवा काय काम असू द्या, जेव्हा मूलभूत सुविधा असेल त्याप्रमाणे माझे माझ्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही कामाबाबतीत हायगेच करणार आहे. म्हणजे आता माझ्या दहा दहा महिन्यामध्ये मी नगराध्यक्ष होतो, मला शहरामधनं रोज पाचशे लोक भेटायला यायचे, त्यांचं समाधान करून मी कामं करायचो. कुठला माणूस मी कधीच नाराज केला नाही. आता
दुहेरी लढत होणार आहे भाऊ, त्यामुळे कुठंतरी एक त्याच्या अगोदर
हे बघा, तुम्ही आम्ही यात उतरलोय ना, दुहेरी असू द्या, तिहेरी असू द्या, शे असू द्या, आम्ही कुठला विचार माझ्या मी पत्नीनं आम्ही आमची जन उमेदवार आम्ही केली नाही. हे जनतेनं मायबापाने हे सगळ्या त्या फंड त्यांचे भाजपच्या सरकार असू दे किंवा त्यांना जे सर्वे केला आपल्या शहरामधला, त्या जनता मायबापाने आमचे उमेदवार, माझ्या पत्नीची उमेदवारी त्यांनी सांगितलेल्या सर्वेमध्ये ती करत असेल तर माझे नगराचे लक्ष्मणभाऊ शिरसट यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट त्यांनी सुद्धा दोन वेळा नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, बांधकाम कमिटी सभापती म्हणून काम केलेलं आहे. आता आपण म्हणतो धुळमुक्त धुळमुक्त धुळमुक्त, का धुळ आपण करणारच काम आहे. काय धुळे कमळ म्हणजे कमळाशिवाय माणसं मत टाकणार नाही.
म्हणजे कमळ कमळच फुलणार अशी तुम्हाला गॅरंटी?
आता इतर कुणाला आपण बघितलं, आपण आता बिहारमध्ये पाक चोपडा साफ झालाय. बिहारमध्ये आपल्या भाजपा अपेक्षा होत्या, त्याच्यात दुप्पट दुप्पट जागा मिळालेल्या आहेत. शहरामध्ये सुद्धा चांगल्या बहुमतानं असं इतिहास असा इतिहास घडेल की मोठ्या प्रमाणात नगराध्यक्ष आपला भाजप होणार आहे. लोक कमळा टाकणार, मुस्लिम असू द्या, कुणी असू द्या, आम्हाला जात नाही किंवा नाही लोकांना, आमच्या माता मुस्लिम असू द्या, कोण असू द्या, त्यांना कुणाला असं भाजपला मत टाकणार सगळे म्हणणार आहेत, होय म्हणणार नाहीत.
विजयाचे खात्री आहे शंभर टक्के.
आमचा विजय, आमच्या माझ्या पत्नीचा विजय हा शंभर शंभर टक्के निश्चित विजय, मोठ्या प्रमाणात लीड मिळून आम्ही विजय होणार आहे.